नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार 17 नोव्हेंबर 2025. हळदीच्या दरात दिवसेंदिवसच मित्रांनो आपल्याला वाढ पाहायला मिळत आहे. पहा सविस्तर माहिती, संपूर्ण महाराष्ट्रात सध्या काय मिळतोय हळदीला बाजारभाव. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे नांदेड. हळदीला आवक आलेली आहे 254 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे 12,400 रुपये, सर्वसाधारण दर 13,900 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. हळदीला आवक आलेली आहे 1500 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 12,500 रुपये, सर्वसाधारण दर 13,650 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,800 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. लोकल हळदीला आवक आलेली आहे 97 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे मुंबई येथे 18,500 रुपये, सर्वसाधारण दर 20,750 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 23,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. हळदीला आवक आलेली आहे वसमत इथे 751 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 10,500 रुपये, सर्वसाधारण दर 12,750 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 15,000 रुपये. पुढील बाजार समिती सांगली. राजापुरी हळदीला आवक आलेली आहे 288 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 11,100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,600 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 18,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे पुन्हा नांदेड. आवक आलेली आहे 351 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 10,800 रुपये, सर्वसाधारण दर 14,000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 14,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 446 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,695 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,150 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला आहे 14,740 रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. राजापुरी हळदीला आवक आली आहे 84 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दर 14,300 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 17,600 रुपये.